शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर आपल्याला कापूस या पिकामध्ये भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला चांगल्या वाणांची निवड करणे आवश्यक आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अशाच काही चांगल्या वाणांविषयीची माहिती देणार आहे. जर आपण या वाणाचं चांगलं नियोजन केलं तर नक्कीच आपण या वाणामधून एकरी 15 क्विंटलपर्यंत उत्पादन काढू शकतो. तर पहिलं वाण म्हणजे US agree सीडचं 7067. तर हा एक मोठ्या बोंडाचं वाण आहे, ज्याचा कालावधी 155 ते 165 दिवसादरम्यान आहे. बोंडाचं वजन 5.5 ते 6 ग्राम दरम्यान आहे. या वाणाची विशेषता म्हणजे कापूस वेचणीला सोपा आहे. रस शोषण करणाऱ्या किडीला हा वाण सहनशील आहे. सर्व बोंड एकाच वेळी फुटत असल्यामुळे दुसरं पीक घेण्यासाठी रान लवकर तयार होते. त्यानंतरचं वाण म्हणजे तुलसी सीडची कबड्डी. तर हे सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येणारे वाण असून हे वाण आपण कोरडवाहू तसेच बागायती असे दोन्ही ठिकाणी करू शकतो. या वाणाचा कालावधी 160 ते 170 दिवसादरम्यान आहेत. याचा बोंडाचं वजन जवळपास 6 ग्रामपर्यंत आहे. त्यानंतरचा वाण म्हणजे प्रभात सीडचं सुपरकॉट. तर हे सुद्धा एक मोठ्या बोंडाचं वाण आहे, ज्याचा कालावधी 155 ते 160 दिवसादरम्यान आहेत. याचा बोंडाचं वजन 5.5 ते 6 ग्रामपर्यंत आहेत आणि याचासुद्धा कापूस वेचणीसाठी सोपा आहे. यानंतरचा वाण म्हणजे राशी 659. तर हा सुद्धा एक मोठ्या बोंडाचा आणि मध्यम कालावधीचा वाण आहे, ज्याच्या बोंडाचं वजन जवळपास 5.5 ते 6 ग्रामपर्यंत आहे. त्यानंतर आदित्य सीडचं मोक्ष. तर हा सुद्धा एक टपोऱ्या बोंडाचं वाण आहे, ज्याचा कालावधी जवळपास 155 ते 160 दिवसाचा आहे. याचा बोंडाचं वजन जवळपास 5.5 ते 6 ग्राम दरम्यान आहे. या वाणाची लागवड आपण कोरडवाहू तसेच बागायती अशा दोन्ही ठिकाणी करू शकतो. या वाणाने सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्यापैकी उत्पादन दिलेलं आहे. त्यानंतर महिको सीडची धनदेव प्लस. तर हे एक थोडीशी उशिरा येणारी व्हेरायटी आहे, ज्याचा कालावधी जवळपास 170 ते 180 दिवसापर्यंत आहे. हा सुद्धा एक मोठ्या बोंडाचं वाण आहे, ज्याचं बोंडाचं वजन जवळपास 6 ग्रामपर्यंत आहे. उशिरा येणारा वाण असल्यामुळे यामध्ये फोटोसिंथेटिक ॲक्टिव्ह पिरियड जो आहे तो तो आपल्याला जास्त मिळतो. त्यामुळे या वाणाची जी काही उत्पादन क्षमता आहे तर ती लवकर येणाऱ्या किंवा मध्यम येणाऱ्या वाणापेक्षा जास्त पाहायला मिळते. त्यानंतर मैको सीडचीच जंगी. तर हा एक मध्यम कालावधीचा वाण आहे, ज्याचा कालावधी 150 ते 160 दिवसादरम्यान आहेत. तर या वाणामध्ये आपल्याला चेन बेरिंग पाहायला मिळतात आणि दोन फांद्यामधील अंतरसुद्धा यामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळते. त्यानंतरचा वाण म्हणजे श्री भाव्या सीडची सुपर टार. तर हा 155 ते 160 दिवसादरम्यान येणारा वाण आहे. त्यानंतरचा वाण म्हणजे नाथ सीडचं संकेत. तर हा थोडासा उशिरा येणारा वाण आहे, ज्याचा कालावधी 170 ते 180 दिवसाचा आहे. त्यानंतर निजीवडी सीडचे दोन वाण नवनीत आणि आशा. तर या दोन वाणाने सुद्धा मागील वर्षी चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना दिले होते, तर याचीसुद्धा आपण निवड करू शकता. तर यापैकी आपण कुठल्याही वाणाची निवड करू शकता किंवा आपल्या गावामध्ये ज्या वाणाने चांगलं उत्पादन दिलं असेल त्याची निवड आपण करू शकता. जर आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला उशिरा येणाऱ्या जातींची निवड करायची आहे, कारण की अशा वाणांना फोटोसिंथेटिक ॲक्टिव्ह पिरियड जो आहे तर तो जास्त मिळतो. त्यामुळे या वाणाची उत्पादन क्षमता जास्त पाहायला मिळते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण मागच्या वर्षी कोणत्या वाणांची लागवड केली होती ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.